नमस्कार. कधीकधी असं होतं ना की ज्या गोष्टी आपल्याला सगळ्यात जास्त आकर्षित करतात त्याच आपल्यासाठी सगळ्यात धोकादायक ठरू शकतात. आज आपण अशाच एका कथेबद्दल जाणून घेणार आहोत. ही गोष्ट आहे एका फळाची, जे दिसायला तर अगदी अमृतासारखं आहे, पण प्रत्यक्षात ते विष आहे.
जरा विचार करा, एखादी गोष्ट जी पाहताच क्षणी एकदम हवीहवीशी वाटते, तीच जर आपल्या नाशाचं कारण ठरली तर काय होईल? हो, हीच कल्पना या कथेचा पाया आहे. ही कथा आपल्याला थेट एका मोठ्या संकटाच्या मध्यभागी घेऊन जाते.
तर पहिला विभाग आहे एक फसवे गोड फळ. ही गोष्ट जातक कथांमधून घेतली आहे. आपली कथा सुरू होते प्राचीन भारतामध्ये, जिथे एक मोठा तांडा म्हणजे व्यापाऱ्यांचा समूह एका घनदाट आणि धोकादायक जंगलातून प्रवास करत आहे.
तर ह्या तांड्याचं नेतृत्व करतोय एक खूप शहाणा प्रमुख, जो फक्त एक व्यापारी नाही, तर तो एक बोधिसत्व आहे. बोधिसत्व म्हणजे भविष्यातील Buddha. विचार करा, तब्बल 500 गाड्यांचा ताफा त्याच्या शहाणपणावर अवलंबून आहे. आणि आता त्यांच्यासमोर आव्हान आहे ते एका अत्यंत धोकादायक जंगलाचं.
जंगलात पाऊल ठेवण्याआधीच तो प्रमुख आपल्या सगळ्या लोकांना एकच पण खूप महत्वाची सूचना देतो. एक अगदी साधा नियम, पण जो त्यांचं आयुष्य वाचवू शकणार होता. तो म्हणतो, माझ्या परवानगीशिवाय कोणीही इथलं कोणतंही अनोळखी फळ खाणार नाही. बघा, या एकाच वाक्यातून त्याची दूरदृष्टी आणि शहाणपण किती स्पष्ट दिसतंय. आणि आता इथेच कथेला एक महत्वाचं वळण मिळतं. जंगल जवळजवळ संपत आलेलं असतं आणि त्यांना एक झाड दिसतं. आता हे झाड इतकं इतकं हुबेहूब आंब्याच्या झाडासारखं दिसतं की कोणीही, अगदी कोणीही सहज फसेल. त्याचं खोड, पानं, फळं सगळं काही आंब्यासारखं. या फळाला किंपक्क फळ असं म्हणतात. म्हणजे बघा, हे फळ म्हणजे एक परिपूर्ण भ्रम आहे. त्याचं रूप आंब्यासारखं, त्याचा गंध अगदी आंब्यासारखा आणि चव ती सुद्धा आंब्यासारखीच. सगळं काही अगदी परफेक्ट. पण या सुंदर गोड दिसण्यामागे एक भयंकर सत्य लपलेलं आहे. हे फळ अत्यंत विषारी आहे.
आणि मग तेच होतं जे व्हायला नको होतं. इथे तांड्यामध्ये दोन गट पडतात. काही जण त्या फळाच्या रूपाला, त्याच्या सुगंधाला इतके भाळतात की स्वतःला रोखूच शकत नाहीत. ते प्रमुखाची आज्ञा विसरतात आणि विचार न करता ते फळ खातात. पण काही जण मात्र संयम ठेवतात. ते आपल्या प्रमुखाच्या सूचनेचं पालन करतात आणि त्याची वाट बघत थांबतात.
थोड्याच वेळात बोधिसत्व तिथे पोहोचतो आणि एका क्षणात त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळतं. त्याला कळतं की हे आंब्याचं झाड नाही. तो अजिबात वेळ वाया न घालवता कामाला लागतो. तो सगळ्यांना ते फळ फेकून देण्याचा आदेश देतो आणि ज्याने ज्याने ते खाल्लं आहे त्यांच्यावर त्वरित उपचार म्हणून उलटीचं औषध देतो.
पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. त्याचा परिणाम खूपच दुःखद होता. ज्यांनी फक्त थोडंसंच फळ खाल्लं होतं आणि ज्यांना वेळेवर औषध मिळालं ते तर वाचले, पण ज्यांनी उतावीळपणे, अविचारीपणे ते फळ पोटभर खाल्लं होतं त्यांना आपला जीव गमवावा लागला.
तर यातून काय शिकायला मिळतं की अविचारीपणाचा परिणाम मृत्यू असतो. ही फक्त एक सावधगिरीची गोष्ट वाटते, बरोबर ना? पण थांबा, या कथेचा खरा अर्थ याच्यापेक्षा खूप खूप खोल आहे. खरं तर ही गोष्ट मुळात सांगितलीच गेली होती एका पूर्णपणे वेगळ्या कारणासाठी. काय होतं ते कारण?
आपला दुसरा विभाग, एका भिक्षूचे अस्वस्थ मन, म्हणजेच कथेमागील कथा. हो, ही कथा स्वतः भगवान Buddha आंनी एका खास परिस्थितीत सांगितली होती आणि त्यामागचं कारण खूप महत्वाचं आहे. तर गोष्ट अशी आहे की एक बौद्ध भिक्षू असतो जो एका सुंदर सुवस्त्र परिधान केलेल्या स्त्रीला पाहतो आणि त्याचं मन विचलित होतं. त्याच्या मनात वासना जागृत होते आणि जेव्हा ही गोष्ट भगवान Buddha आंपर्यंत पोचते तेव्हा त्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी, त्याला समजावण्यासाठी Buddha त्याला ही तांड्याची आणि त्या विषारी फळाची कथा सांगतात.
इथे वासना या शब्दाचा अर्थ आपण नीट समजून घेऊया, कारण याचा अर्थ केवळ लैंगिक इच्छा इतका मर्यादित नाहीये, तर आपले डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा या पाच इंद्रियांना सुख देणाऱ्या, आनंद देणाऱ्या कोणत्याही गोष्टीबद्दलची जी तीव्र ओढ किंवा लालसा असते तिला इथे वासना म्हटलं आहे.
तिसरा विभाग, बोधकथेचा खरा अर्थ. चला तर आता या रूपकात्मक कथेचं विश्लेषण करूया. आता आपण हे पाहूया की Buddha आंनी या साध्या सोप्या गोष्टीचा उपयोग त्या भिक्षूच्या मानसिक संघर्षासाठी एक शक्तिशाली रूपक म्हणून कसा केला.
आणि इथे या कथेचा खरा अर्थ उलगडतो. Buddha त्या भिक्षूला समजावतात, ते आकर्षक किंपक्क फळ म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या पंचेंद्रियांना आकर्षित करणाऱ्या वासना आहेत. मग त्या फळाची गोड चव काय आहे? तो आहे त्या वासनेच्या प्रत्यक्ष उपभोगाचा क्षणिक सुखाचा क्षण. आणि तो वेदनादायी मृत्यू, तो म्हणजे त्या क्षणिक सुखापायी भविष्यात पुढच्या जन्मात भोगावे लागणारे दुःख आणि यातना.
चौथा विभाग आहे ज्ञानाचे कडू औषध, म्हणजेच या शिकवणीचा काय परिणाम झाला. बघा, ज्याप्रमाणे त्या तांडाप्रमुखाने लोकांना कडू औषध देऊन त्यांचे प्राण वाचवले, अगदी त्याचप्रमाणे Buddha आंनी त्या भिक्षूला ज्ञानाचं हे थोडं कडू वाटणारं पण अत्यंत आवश्यक असं सत्य सांगून त्याच्या आत्मिक आरोग्याचं रक्षण केलं.
आणि मग Buddha या संपूर्ण कथेचं सार या शक्तिशाली शब्दांत सांगतात. ते म्हणतात, ज्याप्रमाणे ते किंपक्क फळ खाणारे मरण पावले, अगदी त्याचप्रमाणे वासना जेव्हा त्या पूर्णपणे वाढतात तेव्हा त्या माणसाचा नाश करतात. ज्याला हे माहीत नसतं की या वासनांमधून भविष्यात किती दुःख निर्माण होणार आहे, आणि तरीही तो त्या वासनांच्या कृत्यांमध्ये गुंतून राहतो. म्हणजेच काय, तर भविष्यातल्या परिणामांचा विचार न करता क्षणिक सुखाच्या मागे लागलो की नाश हा अटळ आहे.
आणि बुद्धांच्या या शिकवणीचा परिणाम तो खूपच प्रभावी ठरला. तो जो भिक्षू मनातून संघर्ष करत होता, त्याचं पूर्ण मतपरिवर्तन झालं. तो केवळ सावरलाच नाही, तर त्याने प्रथम मार्गाचे फळ प्राप्त केलं, म्हणजेच त्याने आध्यात्मिक मार्गावर एक मोठी झेप घेतली. आणि इतकंच नाही, तर तिथे उपस्थित असलेल्या इतर लोकांनाही या बोधकथेतून खूप प्रेरणा आणि नवी दिशा मिळाली.
तर या संपूर्ण कथेतील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुख्य शिकवण काय आहे, ती हीच की जी गोष्ट उपभोगाच्या क्षणी खूप गोड वाटते, खूप आनंददायी वाटते, तीच गोष्ट नंतर मोठ्या दुःखाचं कारण बनू शकते. त्यामुळे क्षणिक सुखाच्या मोहात अडकण्यापेक्षा कोणत्याही गोष्टीच्या परिणामांचा दूरदृष्टीने विचार करणं हेच खरं शहाणपण आहे.
आणि जाता जाता एक विचार. आजच्या आपल्या आधुनिक जगात अशी कोणती किंपक्क फळं आहेत, म्हणजे अशा कोणत्या गोष्टी आहेत जी आपल्याला झटपट आनंदाचं, सुखाचं वचन देतात, पण त्यामागे एक मोठी किंमत लपलेली असते? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?